Doctor Pramod Mahadik acidity clinic Vita, खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. पोटामध्ये गॅसेस होऊन पोट फुगणे, दिवसभर अतिप्रमाणात ढेकर येणे, पोट सदोदित गच्च राहणे, गॅसेस व अतिढेकर यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी आमदार अनिल बाबर यांच्यावर जहरी टीका केली आहे. आमदारांवर लोकांपासून तोंड लपवून माघार जाण्याची वेळ काय येते, असा सवाल ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी केलाय. एक वेळ लोक भुलली आणि तुम्हाला निवडून दिलं, परंतु या भुलभुलैयात लोक आता फसणार नाहीत. खानापूर आटपाडी तालुक्यात जनावरांना चारा नाही, पाण्याचा प्रश्न देखील बिकट आहे. त्यामुळे आटपाडीत आमसभा झाली पाहिजे आणि दुष्काळावर उपाययोजना देखील झालीच पाहिजे, अशी मागणी देखील माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी आटपाडीत केली आहे. गेल्या चार साडेचार वर्षात आटपाडी तालुक्यात आमसभा झाली नाही, त्यामुळे एक महिन्यापासून बळीराजा संघटनेच्या वतीने आटपाडी येथे आमसभा घ्यावी अशी मागणी केली जात आहे. परंतु या मागणीकडे शासनाकडून चालढकल केली जात असल्यामुळे बळीराजा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज शुक्रवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी आटपाडी येथे उपोषण केले. यावेळी बळीराजा संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर उन्मेष देशमुख यांच्यासह कार्यकर्त्यांनी आमदार अनिल बाबर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
अरे या आमदाराचं करायचं काय? अरे या आमदाराचं करायचं काय? आटपाडी तालुक्याची आमसभा अरे कोण म्हणतोय घेत नाही?
या उपोषणाला पाठिंबा देत माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी देखील आमदार अनिल बाबर यांच्यावर सडकून टीका केली. बघूया ॲडव्होकेट वैभव पाटील काय म्हणाले.
जी सत्ता तुम्हाला लोकांनी विश्वासानं दिली, तुम्ही त्यावेळी वातावरण केलं की ह्या दुष्काळी तालुक्याचं जर कोण काही वरी असेल तर मीच आहे आणि मलाच तुम्ही निवडून द्या. लोक भुलली त्यावेळी आणि तुम्हाला निवडून दिलं, परंतु आज लोकांच्या ते लक्षात यायला लागलंय की तुम्ही जे भूलभुलैया केला होता त्याच्यामध्ये आता लोक फसणार नाही. लोकांना सगळ्या गोष्टी लक्षात यायला लागलेत. लोक आज तुम्हाला विरोध करतात, प्रश्न विचारतात. आज इथं देशमुख वकील असतील, त्यांच्याबरोबर काम काम करणारे सगळे लोक असतील, ते सगळे तुम्हाला आज विचारतायत की डॉक्टर साहेब की विचारतायत तुम्हाला की कशा पद्धतीनं तुम्ही हे करणार आहेत, काय उपाययोजना तुम्ही करणार, हे आज विचारायला लागलेले आहेत. आज हे एवढे लोक विचारायला लागले तरी तुम्ही आता उत्तर द्यायला तयार होत नाहीत किंवा तुम्हाला तुमच्याकडे उत्तर नाही आहे. त्यामुळे ह्याच्यात लक्षात येतोय तुमचं ना करतेपणा. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की अशाच पद्धतीनं हा विषय आपण लावून धरूया, लवकरात लवकर आमसभा त्यांना घ्यायला लावूया आणि आमसभा नुसती घेऊन नाही तर ज्या उपाययोजना दुष्काळाच्या करायच्या त्या केल्याच पाहिजेत आणि त्या करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आवाज उठवूया. जर आवाज उठवला डॉक्टर साहेब तरच आणि तरच आपण कुठेतरी ह्या लोकशाहीमध्ये जे काम करणारे तुमच्या आमच्यासारखे जे आहेत ते कुठेतरी न्याय त्यांना मिळेल, कारण की एका बाजूला सत्ता आणि दुसऱ्या बाजूला आपल्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते, पण आपली ताकद प्रचंड आहे. तुम्ही आता सुरुवात केलेली आहे, तुम्हाला लागेल ते ताकद द्यायचं, लागेल ते तुम्हाला संघटना उभा करण्यासाठी लागेल ते मदत करायचा शब्द मी तुम्हाला देतो. ज्यावेळी आमसभेच्या संदर्भात ज्यावेळी आमच्याकडे विचारणा होते त्यावेळी आम्हाला असं उत्तर दिलं जातं की आमसभा घ्यायचं काय काम नाही, मी इतके काम करतोय, रोज लोकांच्यात आहे, पाण्यासाठी मी इतके चांगल्या पद्धतीनं काम करतोय, हे सांगितलं जातं. पंचायत समिती त्यांच्याच ताब्यात आहे, जिल्हा परिषदमध्ये आज उपाध्यक्ष म्हणून त्यांचा चिरंजीव काम करतोय. एवढं सगळं असताना सुद्धा आज आमच्या खानापूर तालुक्यात अनेक अशी गावं आहेत की तिथं प्यायला पाणी नाही. आज टँकरची मागणी केली तर तू काय तर उडवा उडवीची उत्तर देऊन आज थांबलेत. आज जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे. हीच परिस्थिती याच्यापेक्षा तीव्रतेची आटपाडी तालुक्यात आहे. आज ही बळीराजा संघटना आज शेतकऱ्यांसाठी म्हणून जे मागणी करते की लवकर लवकर आमसभा घ्या आणि हे जे काय प्रश्न आहेत दुष्काळाचे ते निवारण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे अशी मागणी करतात. त्यावेळी इथं सांगितलं जातं की इथं भाजपची सत्ता आहे, भाजपच्या ताब्यामध्ये पंचायत समिती आहे, तर भाजपच्या ताब्यात असणाऱ्या पंचायत समितीमध्ये मग आम्ही सभा घेतली तर कसं होणार वगैरे काय, तर टेक्निकली अडचण ते सांगतात. पण दुसऱ्या बाजूला सेना भाजपची युती होत्या आणि ही जागा शिवसेनेची आहे, ती मला मिळाली पाहिजे आणि मग मीच आमदार केलं, इथं सेना भाजपचा उमेदवार पाहिजे, ही कसं काय चालतंय? मग इथं जर भाजपची सत्ता असेल आणि भाजप आणि शिवसेना वर एकत्र असेल तर तुम्हाला काही अडचण नाही इथं आमसभा घ्यायची. फक्त लोकांना आता सामोरं जायचं कसं, लोकांच्या समोर गेल्यानंतर लोक उत्तर मागतील त्यावेळी काय उत्तर द्यायचं असा प्रश्न तुमच्या समोर आमदारांच्या समोर असणार आहे. त्यामुळं मग हे तोंड लपवायचं, काहीतरी कारण काढायचं आणि तोंड लपवून कुठं माघारी जायचं, ही जी भूमिका आहे ही चालणार नाही. राजकारण राजकारणाच्या पद्धतीने होईल. अजून विधानसभेच्या निवडणुका लांब आहेत, भविष्यात त्या त्या पद्धतीने आम्ही राजकारण करू, पण या आजच्या ह्या तुम्हाला पाठिंबा देण्याचा उद्देश हा कुठलाही राजकीय नाही. जरी आम्ही राजकीय कार्यकर्ते जरी असलो तर आज जे तुम्ही इथं अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाला न्याय मिळण्यासाठी जे उपोषण करताय त्याला पाठिंबा देण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही इथं उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या वतीने विनंती करतो, प्रशासनाला विनंती करतो, तुम्ही लवकर लवकर संपर्क साधा, लवकर लवकर लेखी काय तर ठोस आश्वासन द्या आणि तारीखच आजच्या आज तुम्ही दिली पाहिजे आणि आमसभा लवकर लवकर झाली पाहिजे, कारण की दिवस दिवस कमी राहिलेत, आचारसंहिता कधीही डिक्लेअर होईल, त्या आचारसंहितेच्या आधी आमसभा होऊन त्यात होणाऱ्या निर्णयाचे इम्प्लिमेंटेशन झालंच पाहिजे. ही आग्रही मागणी मी आज इथं नोंद नोंदवतो.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.